अरे रे, काय झालं? एक जण पडलाय, त्याला कोणीतरी धक्का दिला होता. त्यांना काही लागलं नाही, ते गेले व्यवस्थित. डेकोरेशनसाठी बाणेरला निघाले आणि हे घरीच विसरले. मग काय, परत यावं लागलं. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मला एक डेकोरेशनची ऑर्डर आहे आणि ती आहे बाणेरला. त्यांनी मला 8:30ला पोहोचायचं सांगितलं होतं, तर मला खरं तर 7:30ला निघायचं होतं घरून, पण थंडी थोडी जास्तच होती, तर मी 8ला निघत आहे. मी 8 वाजता निघाले तरी पण खूप जास्त थंडी वाजत होती रस्त्याने आणि तुम्हाला दिसत पण असेल धुकं आहे किती. मी सकाळी बदामाच्या शिऱ्याचा नाश्ता करून निघालेले, कारण एकदा बाहेर गेलं तर सांगता नाही येत कधी जेवायला भेटेल. माझं तर पेट्रोल भरलेलं होतं, मग आता गाडीला पण पेट्रोल नको, मग पेट्रोल भरून थोडंसं पुढं आलेच होते की माझ्या लक्षात आलं की डेकोरेशनसाठी जे फॉईल स्टार मी साईडला काढून ठेवले होते काल रात्री, पण ते तर मी घरीच विसरले. मग काय, आले घरी रिटर्न. फॉईल स्टार तर डेकोरेशनला लागणारच होते, कारण ते मेन होते त्या डेकोरेशनमध्ये आणि डेकोरेशनमध्ये जास्त गोष्टी यूज करणार नाही आणि परत त्यात फॉईल स्टार विसरले म्हटल्यावर मग नाही चालणार. आणि नंतर जर मी नाहीच घेतले आणि कुठं दुसरीकडे शोधायला गेले तर इतक्या सकाळी शॉप पण ओपन नसणार आहे. मी आता एम्पायर इस्टेट आहे तिथल्या ब्रिजवरती आहे आणि थंडी किती आहे तुम्ही ते हेल्मेटवर जे धुकं आलं त्याच्यावरून समजूनच घ्या. मला डेकोरेशनला जो टाईम दिला होता त्यापेक्षा मी अर्धा तास लेट आहे. एकतर मी थंडी असल्यामुळे थोडंसं लेट निघाले अर्धा तास आणि त्यात परत माझे ते फॉईल स्टार विसरले होते, त्यातही 15-20 मिनटं गेले. आता मी पोहोचले या सोसायटीमध्ये. या सोसायटीमध्ये माझं हे पहिलं डेकोरेशन आहे. ज्या कस्टमरची आज डेकोरेशनची ऑर्डर आहे त्यांना माझ्या जुन्या कस्टमरने कोणीतरी रेफरन्स दिला आहे डेकोरेशनसाठी आणि त्यामुळं त्यांनी मला बोलवलं. हे इथं येऊन पोचले आणि टाकला पसारा सगळा माझा आणि हे बलून सगळे फुगून ठेवले. त्यांची बेबी शॉवरची थीम आहे म्हणून त्यांनी पिंक आणि स्काय कलर निवडले होते आणि हे झालं आहे माझं डेकोरेशन रेडी. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. यांच्याकडे एक श्रीकृष्णाची पेंटिंग होती, ती कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडली. डेकोरेशन मीच केलं आहे म्हणून त्यासाठी घेतला एक सेल्फी व्हिडिओ आणि माझ्यासोबत डेकोरेशनला कोणीच नाही आहे, मी एकटीनंच केलेलं आहे हे पण डेकोरेशन. डेकोरेशन झालं आणि व्हिडिओज काढून पण झाले. त्यानंतर मी निघाले आता घरी जायला. सकाळी नाश्ता केलेला होता त्यामुळे पोटपूजेचं काही प्रॉब्लेम नाही आहे सध्या. आज कुठे गाडी पार्क केली ते पण लवकर सापडलं. सकाळी सकाळीच डेकोरेशन असलेलं चांगलं पण आहे आणि नाही पण आहे, कारण बाकीचे सगळे कामं तसेच राहतात. माझे व्हिडिओ एडिटिंग ते सगळे राहिलेले आहे.
सोसायटीमधून
बाहेर निघायचं म्हटलं तर एक्झिटचा एक प्रॉब्लेमच आहे. अरे रे रे, इथं काय झालं? इथं एका जणाला कोणीतरी धक्का दिला होता, ते पडले खाली. काही झालं नाही त्यांना, ते निघाले नंतर. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.